महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या सगळ्या महान मानवांना अभिनंदन अभिवादन करून आज मी छोट्याशा भाषणाला सुरुवात करणार आहे. करमाळा विकास आघाडीला आज मी शिवसेनेचा तालुका प्रमुख सुधाकर काका लावंड करमाळा शहर विकास आघाडीला पाठिंबा देत आहे. मी माझ्या लावंड परिवारातर्फे करमाळा विकास आघाडीला पाठिंबा देत आहे. मित्रांनो, पाठिंबा देत असताना लय जणांचे फोन आले मला, पत्रकार सारखे मला अडून विचारायचे तुमची भूमिका काय. मी म्हणलं भूमिका मी अशी सांगणार आहे म्हणलं तुम्हाला, त्या दिवशी आवर्जून तुम्हाला बोलवणार आहे. मी बोलवायच्या आजवर तुम्ही उपस्थित राहिला, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. पाखरे साहेब असतील, आमचे वकील साहेब असतील, आप्पा असतील, आमचे मेंबर दादासाहेब सावंत असतील, सुनील बापू असतील, शहर प्रमुख आमचे प्रवीणजी कटरे असतील, त्याचप्रमाणे अमोल परदेशी नागा पण इथं उपस्थित राहिला, मला आनंद वाटला. शेटजी असतील, वस्ताद असतील, आमचा जावेदभाई असेल, सद्दाम कुरेशी असेल, अब्बार कुरेशी असेल, आमचे बँडवाले परिवार असेल, पठाण बंधू असतील, जे की आमचे बाबा आदरणीय बाबा असतील, सगळेच माझ्या परिवारातील अल्लीबाई असतील, अकबरबाई असेल, आमचे जनक शेठ असतील, काय आमचे अजित मेंबर असतील, अभय सोळ महाजन असेल, क्लासमेट आहे माझा, पहिल्यापासून मॉनिटर राहिला, आता सुद्धा मेंबर राहणार आहे. आमचा अजिंक्य महाजन असेल,
बरं का, आज नऊ वाजताच झोपणार, रोज एक वाजते, आजपासून नऊला झोपणार आहे. आता बस येऊन तिथं गेले.
तिथं वकील साहेब आहेत. मी गेल्या आज नऊ वर्षापूर्वी फॉर्म भरला होता, मला ए बी फॉर्म होता. काय माझ्या आदरणीयांनी फोन केला मला की काढून घ्यावं लागतं, आपला सोयर आहे पंचायत समितीला. मी कुठलाही विलंब न लावता सुभाष अण्णांचा मुलगा आहे म्हणलं, अण्णा आज नाही येत. एका मिनिटात मी कसलीही चर्चा कसलीही तडजोड न करता दादासाहेब मी एक मिनिटात फॉर्म काढून घेतला, बापूला विचार. आणि मग मी आता सावंत गटामध्ये गेले म्हणून कोणाला वाईट वाटायचं काय कारण नाही. का चुकीचं आहे? हं? आपण सगळ्यांनी मिळून सोयऱ्याला मोठं केलं तर आता ह्या सोयऱ्याला मोठं करू, ह्या प्रवृत्तीचा आहे मी. आणि आप्पा तुम्हाला सांगतो, आम्ही जिथं बी राहतो, जिथं बी जातो, तिथं प्रामाणिकपणे राहतो, प्रामाणिकपणे काम करतो, म्हणून मी इथपर्यंत आहे. नाही तर माझ्यापेक्षा मागटनं आलेले पुढे गेले, पण मी इथं राहिलो, कारण मी एकनिष्ठ आहे. आणि असंच मी कुठे बी जातो आप्पा तिथं एकनिष्ठच राहतो.
कुठलेही किंतु परंतु आला तरी मला डायरेक्ट फोन करा, चर्चेतनं मार्ग निघतो आणि चर्चा कधी पण केलेली चांगली. काय नंबर बरोबर आहे. आणि आपल्याला करमाळ्या करमाळा शहर हे सुधारायचं आहे. करमाळा शहर आघाडीच्या वतीने ते संपूर्ण आपण कामकाज करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमचे परदेशी बंधू असेल, कुरेशी असतील, आमच्याकडे हिंदू खाटिका असेल, मुस्लिम खाटिका असेल, मौला गल्ली असेल, चांगुड गल्ली असेल, आमचे गंगाराम तालीम असेल, आप्पा एकदम तुम्ही उत्कृष्ट काम करताल याची मला खात्री. आमच्या पप्पांना तर काय अहोरात्र काम करतंय, कधी फोन करा, कधी उचलणार, कधी बी बाहेर येणार. काय मी सगळ्यांना तेच सांगितलं की बाबांनो एक काम करा, माणूस चांगला आहे, काम करणार आहे, आपल्याला काम करणाऱ्याला संधी द्यायची आहे. जास्त काय बोलणार नाही. मी माझ्या परिवारात मी सगळ्यांना सांगितलं मी असं असं करतोय. एक मुखाने सगळ्यांनी सांगितलं पहिल्यांदा काम करा. माझ्या सगळ्या शिवारातल्या परिवारांना बी मी सांगितलं की बाबा मी असं असं करणार आहे. सगळ्यांनी मला एक मताने सगळ्यांनी संमती दिली. या सगळ्यांच्या तोंडून एकच वाक्य आहे, आप्पा की पोरगा चांगला आहे. काय त्याच्यामुळं सगळ्यांनी दिलाने एकजुटीने सगळ्यांनी जर तळी उचलली तर एकदम सत्य झालं, आजान व्हायला लागली, अण्णा आपला विजय निश्चित आहे. माझ्याकडनं माझ्या परिवाराच्या वतीने मी करमाळा विकास आघाडीला शुभेच्छा देतो. मला बोलवलं इथं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या मित्रमंडळीला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो. आणि अहोरात्र आपली आपलं चिन्ह छत्री आहे, तर अहोरात्र कष्ट करून हे चार दिवस ज्याला जी भेटन त्याला सांगा बुवा छत्रीला मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.